संविधान हा राष्ट्रग्रंथ, खासदार धैर्यशील माने. देश समृद्ध व सशक्त नागरिक घडवण्यासाठी संविधान आवश्यक, आमदार विनयरावजी कोरे. संविधान महावाचन सप्ताह या उपक्रमाची युनिव्हर्सल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद. भारतात विविध जाती, धर्म, पंथ वर्गाचे लोक आहेत. या देशात गीता, बायबल, कुराण, रामायण, महाभारत, ज्ञानेश्वरी अशा धर्मग्रंथाचे पारायण केले जाते. त्याच पद्धतीने आज आदर्श गुरुकुल विद्यालयामध्ये संविधानाचे वाचन व जागर चाला चालला जातो, ही अभिमानाची बाब आहे. भारतीय संविधान हे केवळ पुस्तक नसून तर संविधान हा राष्ट्रग्रंथ आहे, असे प्रतिपादन खासदार धैर्यशील माने यांनी केले.
पण लोकशाही जर दुबळी व्हायची नसेल तर चांगली लोक ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसेसमध्ये जशी जातात तशी लोकप्रतिनिधी मंडळामध्ये सुद्धा चांगलीच लोक आली पाहिजेत. तुमच्यातल्या मुला मुलींनी ग्रामपंचायतीपासून दिल्ली गाजवली पाहिजे, दिल्लीपर्यंत आवाज आपला जाऊन पोहोचला पाहिजे. या संविधान वाचनामधनं ग्रामपंचायत सदस्यपासून खासदारापर्यंत सगळी तयार झाली पाहिजेत ना. आणि माझी अशी अपेक्षा आहे की उद्याचा होणारा पंतप्रधान एक हजार एकशे अकरा मुला मुलींच्या पैकी कोणतरी व्हायला पाहिजे. स्वप्न लहान बघू नका, कारण आपल्या वाडवडिलांनी जर स्वातंत्र्याचं स्वप्नच बघितलं नसतं तर आपण पारतंत्र्यात राहिलो असतो. आज आपण स्वतंत्र भारतामध्ये श्वास घेतो. त्यांनी ते स्वप्न पाहिलं आणि प्रत्यक्षात उतरवलं. त्यांनी त्यांच्या जीवन त्याच्यासाठी अर्पण केलं. निदान त्यांना जर खरी श्रद्धांजली द्यायची झाली तर ही जी लोकशाही आपल्याला ते बहाल करून दिले, हे गिफ्ट सगळ्यात मोठं गिफ्ट आहे. पण त्याचं जतन करणं ही आपल्या सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. आणि पुढच्या पिढीमध्ये तुम्हीच त्याचे सारथी असणार आहात. कुणी कुणाला आंदण दिलेलं नाही, कायमपणे कोण कुठल्या खुर्चीवर राहणार नाही. प्रत्येकाला त्याची संधी आपल्या आपल्या कर्तृत्वाप्रमाणे मिळत राहील. कुठलंही काम लहान मोठं नाही, पण त्याचबरोबर जे काम तुम्ही कराल ह्या भारतीय घटनेने दिलेल्या अधिकारानं प्रत्येकानं ज्या ज्या फील्डमध्ये तुम्ही काम कराल, तुम्ही त्याचं काम प्रामाणिकपणे केलं, इमाने इतबारे केलं, तर ही राष्ट्रसेवा आहे. ती राष्ट्रसेवा करण्याची संधी कुठल्या ना कुठल्या तर निमित्तानं तुम्हाला मिळेल. प्रत्येकानं काय आमदार खासदार व्हायला पाहिजे असं नाही. आपलं काम प्रामाणिकपणे करणं, आपलं योगदान देशाच्या प्रती त्या ठिकाणी देणं.
आमदार विनयरावजी कोरे म्हणाले.
कर्तव्यांप्रती मी आज पूर्ण जागरूक झालेलो आहे. ही मनस्वी भावना व्यक्त करणं असा एक अतिशय आनंदाचा आणि पवित्र असा सोहळा खरं तर तुमच्या सगळ्यांच्या वतीनं आज या ठिकाणी संपन्न होतोय. मला सगळ्यात अगोदर मी घोगरे सरांचं या ठिकाणी कौतुक करेन की सातत्यानं माझी शाळा माझा विद्यार्थी काहीतरी वेगळा करणारा, त्याची समाजामध्ये वेगळी ओळख असणारा असावा, हे स्वप्न डोळ्यासमोर ठेवून ते काम करतात. आणि संपूर्ण भारत देशाच्या स्वातंत्र्यानंतर शालेय जीवनामध्ये संविधानाची ओळख करून देणारा, त्यांना संविधानाबद्दलची आत्मीयता निर्माण करणारा, मला वाटतंय पहिला उपक्रम ह्या देशामध्ये आज ह्या आदर्श शाळेच्या वतीनं तुम्हा सगळ्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी संपन्न होतोय. हे सुद्धा एक वेगळं रेकॉर्ड आपण शालेय कार्यक्रमाअंतर्गत संपन्न करताय असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. मी सरांच्याकडून आणि मॅडमांच्याकडून ऐकत होतो की साडेसात वाजता रोज तुमचं एकत्रितपणानं सामूहिक वाचनाचा हा कार्यक्रम सुरू व्हायचा आणि साडे अकरा पर्यंत त्या ठिकाणी चालायचा. दोन तासामध्ये फक्त पंधरा मिनिटाची सुट्टी तुम्हाला त्या ठिकाणी मिळायची. खरोखर एक मोठं दिव्य आजच्या काळामध्ये की सातत्यानं चार तास पठण करणं हे आजच्या शालेय जीवनात राहिले का नाही हा एक संशोधनाचा भाग आहे. आणि अशा काळात खरं तर तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी आपल्या देशाप्रती तुमच्या मनामध्ये असणारं हे प्रेम या संविधानाच्या वाचनातून आज एका कष्टकारी चार तासांच्या अनेक दिवसांच्या प्रवासातून आज पूर्णत्वाला नेले. आणि म्हणून सगळ्यात अगोदर या सार्वजनिक संविधान वाचनाच्या उपक्रमात सहभागी झालेल्या अकराशे अकरा विद्यार्थ्यांचं मनापासून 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 या ठिकाणी अभिनंदन करतो. आपण हे संविधान चार चार तास या संविधानाचं केलेलं हे पारायण आणि तुमच्या एवढे मोठे कष्ट जे तुम्ही अर्पण केलेले आहे त्याची जाणीव ह्या सगळ्यांच्या वतीनं खरं तर सामाजिक व्यासपीठावर समोर आणण्याची विनंती या चौघाही लोकशाहीला मानणाऱ्या लोकशाहीतल्या एक पदाधिकारी म्हणून ज्यांना काम करायची या संविधानानं दिलेल्या जबाबदाऱ्या दिलेली जबाबदारी आहे त्यांच्या वतीनं तुमचं कौतुक झालं पाहिजे, या विश्वविक्रमाचं कौतुक झालं पाहिजे आणि संपूर्ण भारतीयांना अभिमान वाटाव्या अशा या घटनेची देशभर खरं तर दखल घेतली पाहिजे. यासाठी निश्चितपणानं मी प्रयत्न करणार आहे. एवढंच अभिवचन ह्या सुंदर उपक्रमाला शुभेच्छा देत असताना व्यक्त करतो. घुगरे सर आणि यांच्याबरोबर काम करणाऱ्या त्यांच्या सगळ्या या गुरुकुल शाळेच्या सगळ्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो आणि असे अनेक राष्ट्रधर्म घडवणारे उपक्रम तुमच्या सगळ्यांच्या हातून उद्याच्या काळात संपन्न व्हावे आणि भारतीय प्रजासत्ताकाला.
एस एस सी बोर्ड विभागीय अध्यक्ष राजेश क्षीरसागर म्हणाले.
मी अ, राजेश क्षीरसागर, विभागीय अध्यक्ष, विभागीय मंडळ कोल्हापूर. आज या ठिकाणी संविधान पारायण सोहळ्याच्या निमित्तानं भेट देण्यासाठी इथं आलो होतो. आज हा सोहळ्याचा शेवटचा दिवस आहे. अ, या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्यानंतर अतिशय आनंद झाला. या संस्थेनं एक आदर्शवत असा उपक्रम सुरू केलेला आहे. नाविन्यपूर्ण उपक्रम, अनोखा उपक्रम आपण त्याला म्हणू शकू. खरं तर संविधान जागृती ही संपूर्ण देशामध्ये जागृतीची आवश्यकता आहे आणि आज प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतोय, लोकशाहीचा उत्सव साजरा करतोय आणि त्या संविधान सप्ताहाचा हा शेवटचा दिवस आहे. अ, या कार्यक्रमामध्ये सर्व लोकप्रतिनिधी, त्याचप्रमाणे अ, नोकरशहामधील सर्व अधिकारी वर्ग, त्याचप्रमाणे न्यायिक मंडळामधील काही मान्यवर, पत्रकार, त्याचप्रमाणे सर्व लोक या ठिकाणी भेट देऊन गेलेले आहेत. एक हजार एकशे अकरा विद्यार्थी दररोज चार तास या ठिकाणी संविधानाचं पारायण करतायत, संपूर्ण संविधान वाचन करतायत. हे करत असताना त्यांनी अतिशय एक महत्त्वाचं पाऊल पण उचललं होतं, ते म्हणजे की हे जे एक हजार एकशे अकरा विद्यार्थी आहेत त्यांची पूर्व चाचणी पण घेतली आणि आता हा हा सप्ताह संपल्यानंतर उत्तर चाचणी पण ते घेत आहेत. म्हणजे प्रत्यक्ष विद्यार्थ्यांनी ते किती कितपत त्यांना आकलन झालेलं आहे. एक असा चांगला उपक्रम जो की संपूर्ण देशभर राबवला जावा असा आहे आणि या त्यांच्या उपक्रमाची नोंद विविध अ, रेकॉर्डमध्ये होईल अशी आम्हाला खात्री आहे आणि सर्व भारतीयांना प्रजासत्ताक दिनाच्याही या निमित्तानं शुभेच्छा देतो. आपण सर्व भारतीयांनी, सर्व विद्यार्थ्यांनी, सर्व नागरिकांनी अ, संविधानाचं वाचन करावं आणि असे उपक्रम जागोजागी व्हावेत अशी एक सदिच्छा देतो. या संस्थेनं असा उपक्रम राबवल्याबद्दल अ, त्यांना धन्यवाद देतो.
स्वागत प्रास्ताविकमध्ये डॉक्टर डी एस घुगरे म्हणाले की, गेल्या सात दिवसांपासून दररोज चार तास या संविधानाचे वाचन हे एक हजार एकशे अकरा विद्यार्थी करीत आहेत. विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी व देशाप्रती श्रद्धा वाढवण्यासाठी या संविधानाचे वाचन आम्ही करत आहोत. महाराष्ट्रातील बावीस जिल्ह्यातील हे विद्यार्थी असून भविष्यात हे आदर्श व्यक्ती बनतील. एक हजार एकशे अकरा विद्यार्थ्यांनी सात दिवस चार तास संविधान महावाचन सप्ताह केल्याचे नोंद युनिव्हर्सल बुक ऑफ रेकॉर्ड याची नोंद झाली. आमदार विनयरावजी कोरे, खासदार धैर्यशील माने व आमदार अशोकराव माने यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन आदर्श गुरुकुल शिक्षण समूहास सन्मानित करण्यात आले. यावेळी विविध सामाजिक, शैक्षणिक संस्था, ग्रामपंचायत पदाधिकारी, विविध क्षेत्रातील अधिकारी, प्रतिष्ठित नागरिक यांनी राज्यभरासह देशपातळीवर नावाजलेल्या या आदर्श उपक्रमाबद्दल आदर्श गुरुकुल शिक्षण समूहाचे अध्यक्ष डॉक्टर डी एस घुगरे व संस्थेच्या सचिव मुख्याध्यापिका महानंदा घुगरे यांचा सत्कार केला.